अमरावती जिल्ह्यासह पश्चिम vidharbhat पावसानं दडी मारली असून शेतकऱ्यांच्या चिंता वाढल्या आहेत. त्यामुळे पेरण्या रखडल्या असून ज्या शेतकऱ्यांकडे पाणी, वीज आणि सिंचनाची व्यवस्था आहे त्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतात सिंचन लावून पिकं जगवण्याची धडपड सुरू केली आहे.
अमरावती जिल्ह्यासह पश्चिम vidharbhat पावसानं दडी मारल्यानं आता पिकं पाण्यासाठी अक्षरशः तहानलेली आहे. त्यामुळे भर पावसातही शेतकऱ्यांवर पिकं जगवण्यासाठी सिंचन लावण्याची वेळ आली आहे. ज्या शेतकऱ्यांकडे पाणी, वीज आणि सिंचनाची व्यवस्था आहे त्या शेतकऱ्यांनी आपापल्या शेतात सिंचन लावून आपली पिकं जगवण्याची धडपड सुरू केली आहे. मात्र ज्या शेतकऱ्यांकडे पाणी देण्याचा एकही पर्याय नाही त्यांनी शेतातील पिकांना पाणी कसं द्यावं असा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांवर आता पुन्हा एकदा संकट कोसळलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे डोळे आभाळाकडे लागले आहे. अमरावती जिल्ह्यात आतापर्यंत 1,70,000 हेक्टरवर पेरण्या झाल्या आहे. तर अमरावती जिल्ह्यातील धारणी, चिखलदरा, अचलपूर आणि अंजनगाव सुर्जी वगळता 9 तालुक्यात अद्यापही पावसानं सरासरी देखील गाठली नाही आहे. त्यामुळे शेतकरी चिंतेत अडकले आहे.